नमस्कार सखी, आज आपण बनवणार आहोत तुटी फुटी, जे घरच्या घरी बनवणं खूपच सोपं आहे. तर जे के तुटी फुटी आपण केकमध्ये, डिझर्टमध्ये वापरतो. तर चला मग सुरुवात करूया तुटी फुटी कशी बनवायची. तर तुटी फुटी बनवण्याकरता मी दोन कच्च्या पपया घेतलेल्या आहे. तर चला तर मग याला आपण मधून कापून घेऊया. हे बघा, या पद्धतीने याला कट करून घेतल्यानंतर हे बघा, या पद्धतीने याला कट करून याच्यातल्या या बिया असतात आपल्याला काढून टाकायच्या असतात. तर याच्यामध्ये स्पूनच्या साहाय्याने मी सर्व बिया काढून घेते आणि वरचं कवर हे आपण काढून घेऊयाचं. आणि या पद्धतीने याचे छोटे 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 तुकडे करून आपण ते काप करून घेऊया. हे बघा, सर्व पपईचे असे आपण काप करून घेऊया एकसारखे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये मी एक काप टाकून घेते आणि याला आपल्याला सेवन प सेवन्टी पर्सेंट असं बॉईल करून घ्यायचे. तर आपण याच्यावर झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनिटासाठी उकळायला ठेवूया. हे बघा, या पद्धतीने आपण याला चेक करायचं. हे थोडं बाकी आहे, ते बघा, पुन्हा झाकण ठेवून एक उकळी काढून घेतल्यानंतर हे पूर्णपणे तयार झालेले आहे. तर हे होईपर्यंत आपण एक साईडला कढई ठेवून त्यामध्ये एक मोठी वाटी साखर टाकून त्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. जेवढं साखर बुडेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि याचा असा पाक तयार करून घ्यायचा. हे बघा, आपले सत्तर टक्के पपईचे काप झालेले. तर आपण याला एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि याचं पूर्ण पाणी काढून टाकूया. तर त्याच्यानंतर आपण हे काप आपण जे पाक तयार केले होते त्याच्यात टाकून घेतल्यानंतर तेही दोन चार मिनटं उकळल्यानंतर आपण त्याला हे बघा, याला आपण कल हव्या त्या कलरमध्ये ॲड करून घ्यायचं आणि याला ओव्हरनाईट आपण याला सोक करण्यासाठी ठेवून द्यायचं. तर बघा, सकाळी याचं सगळं पाणी आपण व्यवस्थित काढून घ्यायचं. ओव्हरनाईट मी ठेवलं होतं याला. हे बघ, या पद्धतीने आपण सर्व पाणी याचं काढून घ्यायचं. तुम्हाला हवा कलर हवा तो कलर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. ते बघा, पूर्ण पाणी हे आपण काढून घ्यायचं पाकेचं आणि एका प्लेटमध्ये याला पसरून ठेवून एक दिवस ऊन सुकवून घ्यायचं पंख्याखाली. तर या पद्धतीने हे तयार झालेले.